राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेचा ऑनलाईन निकाल जाहीर झाला आहे. सांगली जिल्ह्याचा निकाल शहाण्णव पॉईंट सहासष्ट टक्के लागला. उत्तीर्णांमध्ये मुलींचं प्रमाण सर्वाधिक सत्त्याण्णव पॉईंट एकोणनव्वद टक्के आहे. यंदाही दहावीच्या निकालात पुन्हा मुलींनीच बाजी मारली. गेल्या वर्षीच्या तुलनेनंतर यंदा दहावीच्या निकालात शून्य पॉईंट अठ्ठावन्न टक्क्यांनी वाढ झाली. जिल्ह्यातील दोनशे एकोणनव्वद शाळांचा शंभर टक्के निकाल लागला आहे. बारावीचा निकाल लागल्यानंतर दहावी निकालाबाबत उत्सुकता होती. ऑनलाईन निकाल जाहीर झाल्याने विद्यार्थ्यांसह पालकांनी सुटकेचा निश्वास सोडला. बहुसंख्य विद्यार्थ्यांनी आपला निकाल मोबाईलवर पाहिला. काही भागात नेट कॅफेमध्ये विद्यार्थ्यांनी गर्दी केली. निकालानंतर विद्यार्थ्यांनी पेढे वाटून आनंद साजरा केला. विद्यार्थ्यांसह निकाल पालक निकालाची प्रिंट सोशल मीडियावर व्हायरल करत होते. अनेकांनी स्टेटस ठेवत. कोल्हापूर विभागाचा निकाल सत्त्याण्णव पॉईंट पंचेचाळीस टक्के लागला आहे. सांगलीचा निकाल शहाण्णव पॉईंट सहासष्ट टक्के लागल्याने विभागात ति तिसरे स्थान मिळाले आहे. जिल्ह्यात माध्यमिकच्या सहाशे बावन्न शाळा आहेत आणि या शाळेतील अडतीस हजार सहासष्ट विद्यार्थ्यांनी परीक्षेचा अर्ज भरला होता. त्यापैकी सदतीस हजार आठशे पंधरा विद्यार्थी परीक्षेसाठी बसले होते. त्यापैकी छत्तीस हजार पाचशे चौपन्न जण उत्तीर्ण झाले. केवळ एक हजार दोनशे बासष्ट विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले आहेत. गेल्या आठवड्यात बारावीच्या निकालात मुलींनी बाजी मारली होती. Bureau report, S B N Marathi, Sangli.